नमस्कार, आपल्या युट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये झटकापट मिक्स डाळीपासून डाळ वडे हे कसं बनवायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सोपी पद्धत आहे आणि बाहेरचे जसे डाळ वडे मिळतात त्याच्यापेक्षा खरं तर छान चविष्टला लागतात आणि दिसायलाही अप्रतिम दिसतात. तर सोपी पद्धत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी हरभरा डाळ 1 वाटी आणि मूग डाळ 1 वाटी आणि अर्धी वाटी उडीदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून 1-2 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. आता ह्या डाळीमध्ये सालासकट जर मुगाची डाळ असेल तर अतिउत्तम, ते चवीलाही छान लागतं आणि पौष्टिकसुद्धा असतं. त्यामुळे सालाची जर मुगाची डाळ असेल तर नक्की तुम्ही घ्या. आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता काही वेळासाठी म्हणजे 1-1.5-2 तासासाठी ठेवायचं आहे बाजूला, जास्त काळ भिजवायची गरज नाही. सो हे भिजवून घेऊया. परफेक्ट. आता छान 1-1.5 तास झालेले आहेत, बघू शकता ह्या ठिकाणी डाळ मस्त भिजलेले आहे. आता हे पाणी छान नितळून घेऊया. मस्त चटपटीत चविष्ट गरमागरम खूप छान लागतात हे डाळवडे. आता जे चटणीचं भांडं असतं मिक्सरचं त्यामध्ये ही डाळ काढून घेऊया. परफेक्ट. आता मस्त चविष्ट चटपटीत होण्यासाठी काही आपण ह्यात जिन्नस घालूया. सर्वात आधी हिरवी मिरची घालून घेऊया. तिखटनुसार हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही अधिक किंवा कमी करू शकता. तर ह्या ठिकाणी 2 हिरव्या मिरच्या आणि 2 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 1-2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे फिरवण्यास सोपं पडेल आणि ह्याची पेस्ट होईल. आता इथं पेस्ट केलेलं नाही आहे, बघू शकता अगदी अर्धवट ही डाळ कुटून घेतलेली आहे. परफेक्ट. ह्या डाळीची पेस्ट अजिबात करायचं नाही, अर्धवटच ही डाळ एकदा दोनदा असं फिरवायचं आहे मिक्सरला, ते त्याची भरड तयार होते. आता पौष्टिक होण्यासाठी आपण छान इथं मेथीचा वापर करूया. तर 1 वाटी स्वच्छ धुवून आणि कवळी कवळी हे जे पानं घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेलं आहे आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हळद घालूया, लाल तिखट, लाल तिखटनं कलर छान येतो आणि चवीपुरतं मीठ. अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. हिरवी मिरची आपण 2 घातलं होतं, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यामुळे हिरवी मिरचीचं आणि लाल तिखटाचं अंदाज बघूनच तुम्ही घाला. तर बघू शकता परफेक्ट. आता हे मिक्स व्यवस्थित करून झालेलं आहे. आता तेलाचा हात किंवा पाण्याचा हात करून घ्यायचं आहे आणि हे जे छोटे छोटे असं अगदी पातळ असे वडे थापून घ्यायचे आहेत. हे जाड अजिबात थापायचं नाही, अगदी असं जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, असे वडे ह्याचे तयार करून घेऊया. आणि तेल गरम झाले की लगेचच तेलामध्ये बघा प्रत्येक वडा असं तळ हातावरती घ्यायचा आहे आणि थोडासा चपटा करायचा आहे आणि तेलात सोडायचं आहे. वाव, मस्त.
तर सगळे वडे ह्याच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. आता तळताना घाई करायचं नाही, म्हणजे गॅस मोठा करून फटाफट हे तळून काढायचं असं नाही. गॅस मध्यम ठेवायचा आहे, जेणेकरून ही डाळ कच्ची असते आणि ती डाळ आतपर्यंत शिजली पाहिजे. डाळ तेलामध्ये व्यवस्थित शिजली तरच ती खुसखुशीत आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात. त्यामुळं तळताना अगदी मध्यम गॅस ठेवून वेळ देऊन हे वडे, प्रत्येक वडे छान व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर छान वेळ देऊन मस्त हे वडे असं तळून घ्यायचं आहे परफेक्ट. ह्याच पद्धतीने आपण सर्व काही वडे तळून घेणार आहोत. तर अगदी छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी मी अपलोड केलेला आहे. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मस्त गरमागरम चटणीबरोबर सॉसबरोबर मुलांना द्या, तुम्ही खा. तर thank you video पूर्ण बघितल्याबद्दल.